नाशिक रोडच्या सामनगाव रोड भागात अक्षर संस्कृती फाउंडेशन संचलित स्ट्रॉबेरी लाइफ बेस्ट एज्युकेशन school यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. इंद्रप्रस्थ लॉन्समध्ये आयोजित या सोहळ्यास शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक केशव पोरजे, कन्हैया साळवे, पंडित आवारे, नितीन खरजुल, जयश्री खरजुल, कैलास मुदलियार, युवा नेते योगेश गाडेकर, भारती ताजणपुरे हे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर एका विद्यार्थ्याने शिवजयंतीचं औचित्य साधून प्रत्येकानं आपल्या जीवनात सारासार बदल करावेत असं आवाहन केलं.
मुलगा मुलीची छळ करणार नाही, सगळ्या फक्त महाराजांनाच पुजतील. 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती, त्या दिवशी फक्त सगळ्यांनी एकच हेतू लक्षात ठेवा, आई बहिणींना राखा, त्यांचं रक्षण करा. आपल्या आई बहिणींना एकटा कधी सोडू नका, कारण त्या आहे म्हणून आज आपण आहे. आजचा पेपर मी वाचला, पेपरमध्ये अर्ध्याच्यावर आई बहिणींवरच आलं होतं. एक वाक्य होतं आई बहिणींवरच, हा मुलगी वाचली तरच आई होईल, मुलगी म्हणून आई आहे, आई म्हणून मुलगी आहे. तुम्हाला जी पण परस्त्री भेटेल ना, तिला तुमची आई समजा, तिला परस्त्री म्हणून छळू नका, तिला तुमची आई समजा. आई समजलं तर तुमचं कल्याण होईल. आपले महाराज फक्त आई मानायचे. संभाजी महाराजांनी तर डायरेक्ट स्त्रीला देवीचं रूप दिलं, महाराजांनी आईचं रूप दिलं. महाराजांना तुमचं व्यक्तिमत्व म्हणून एक अशी काहीतरी कृती करा की जेणेकरून हे जग तुमचं नाव काढल आणि आया बहिणींना तुमच्यावर विश्वास असेल, अशी काहीतरी कृती करा. आज इथं सर आले, सरांनी इतकं भारी भाषण दिलं की त्या भाषणावरून इतकी प्रेरणा भेटली की मला माझं मत मांडावं असं वाटलं.
या विशेष प्रसंगी प्रसिद्ध युवा व्याख्याते आणि समाज प्रबोधनकार वसंत हरके यांनी न समजलेले आईबाप या विषयावर मार्मिक व्याख्यान दिले. माता पित्यांचे जीवनातील स्थान अनन्यसाधारण असून त्यांची उतराई होणं कदापि शक्य नाही असं त्यांनी सांगितलं.
बेबास उत्तर देतो, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे. हे पोरांनो, हे नालायकांनो, तोंडामध्ये मावा काय रे घेतो आम्ही? हे दारू काय घेतो रे आम्ही? आई बापाला लाचार काय करतो आम्ही? आत्महत्या करतो शंडानी नामर्दासारखं. ऐक रे वेदना, ऐक माते, एक काटा तुझ्या पोराच्या पायामध्ये घुसला किंवा एक खिळा जर तुझ्या पायाच्या पोराच्या पायामध्ये घुसला, 4 दिवस पोरग रडत बघ, हंबरत, आणि रात्रभर तू झोपत नाहीस बघ. आता ऐक रे पोरा, ए तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या दोन सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. एक फुटावरती सळ्या आहेत. आणि आता औरंगजेब म्हणतो, संभा अब तो झुकना ही होगा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम इसी वक्त निकाल देंगे. संभाजी राजांच्या चेहऱ्यावरच तेज मातानो कमी झालं नाही. छड्डू ठोकून संभाजी राजा मृत्यूच्या दारात उभा होता. भर आमोशेला मृत्यू सुद्धा थर थर कापत होता. एका क्षणात तापलेल्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. सर्र आवाज आला. डोळ्यांच्या खोबणीतून जिवंत डोळे काढले गेले. फक्त काळं रक्त खाली गळत होतं, पण चेहऱ्यावरचं तेज मात्र कमी झालं नव्हतं. ए संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. ए भीमेच्या काठी विखुरले गेले. प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप माझं स्वराज्य. ए पोरा, त्यानंतर बापाला जाळतात. सगळ्यांनी ऐका रे नीट, जिथपर्यंत माझा आवाज जातोय सगळ्यांनी ऐकायचं. मेल्यानंतर बापाला जाळतात. चोख. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत ग पोरी. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून पोरीनं सांगू का, ए जिवंतपणीच मरण लई वाईट असतंय पोरी. ना जगता येत ना साला मरता येत. देव सगळं माफ करल, पण आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण कधीच माफ करणार नाही बघ पोरी. हे बघ, स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. ती आई जर आमच्या आयुष्यात नसती ना ग पोरीनो, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणी नसतं. ए त्या आईच्या संस्काराच्या मायेच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढत आलंय बघ युगानुयुगे. त्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ इकडं. हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ इकडं. हे हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की आमची आईच आमच्यासाठी रडली. चूक पोरी, चूक. आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लाव. हे शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात जिथं आपला बाप काम करत असतो तिथं जर सगळ्यात जास्त कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. पळत पळत जायचं, एक वर्षाचं व्हायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही बघ पोरी. जा पळत पळत आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. चाल जा पोरी जा, मिठी सोडू नको पोरा, मिठी सोडू नको. जा मार बापाला कडकडून मिठी पोरा, मार बापाला कडकडून मिठी.
आज नाही तर परत कधीच नाही पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. मार या बापाला कडकडून मिठी. सांग पोरी मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग पोरी, या बाप खोटा खोटा रडतोय का पोरी? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग पोरी? ए पोरी सांग मला, पोरी सांग मला, या बापाची काय चूक आहे पोरी? या बापाची काय चूक आहे? ए अगं वर्षाला एखादा कपडा घालतय पण महिन्याला तुझ्या अंगावर कपडा आणून घातला, ही बापाची चूक आहे का ग पोरी? तुझ्यासाठी उपाशी राहिला. स्टेशनला तुम्ही उभं करणार का माझ्या लेकरांनो? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो ग आणि या बापा कर. घे आशीर्वाद पोरी, घे आशीर्वाद, ए घे आशीर्वाद ग पोरी, घे आशीर्वाद. ए आजपासून एकही लेक आपल्या बापाच्या तोंडावर थुंकणार नाही, एक त्या करणार नाही. एक या शाळेसाठी मी आलो, या शाळेची शपथ आहे ना नाही बघ, इथं माणूस तर घडलाच पाहिजे. योगेश इकडे रे. एक लेकरानं मला इथं उभं केलं. बघ, बाप कळायला पाहिजे. त्या नासकातच आलो मी. त्या माझे पोरा लेकरं घडली पाहिजेत बाप. ए अशी हत्तीसारखी पोरा पोरीना तुम ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचा भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवी नेवाज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणामधून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पुरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता माझा बाप मला हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस.
अंगणातून माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची आणि तुकडा इकडं इकडं टाकून देत माझी आई मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग, थोडं गाल पुढं कर की ग. ए आणि मी गाल पुढं केलं र केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत, ए माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, चल, किती वाट बघायची ग तुझी, चल घरात, चल. ए पोरी, 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी, 25 वर्ष आता उलटून गेली. ए आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए.
आमच्या परिसरातील एक स्ट्रॉबेरी स्कूल यांच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी आम्ही पांडुरंग बोराडे असतील, मी असेल, आम्ही एक युवा व्याख्याते समाज प्रबोधनकार वसंत हंकारे सरांचा कार्यक्रम प्रभाग 19 मध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उदंड असा प्रतिसाद आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी दिला. त्याबद्दल त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
कार्यक्रमाचे स्वागत आणि संयोजन शिवसेना विधानसभा अध्यक्ष योगेश वामन भोर आणि इंद्रप्रस्थ लॉन्सचे संचालक पांडुरंग भाऊसाहेब बोराडे यांनी केले. यावेळी नाशिकरोड शिवजयंती उत्सव समिती, चेहडी उत्सव समिती, जेल रोड उत्सव समिती तसेच नाशिकरोड परिसरातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते आणि पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्ट्रॉबेरी लाईफ बेस्ट एज्युकेशन स्कूलचे शैक्षणिक क्षेत्रातील योगदान अधोरेखित झाले. संस्थेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे आणि पालकांचे आभार मानण्यात आले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.